सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा.
माणुसकीचा मळा फुलविणारे बाळ्यामामा. खासदार जेव्हा आक्रमक होतात, टोरंटोचा टांगा पलटी होईल का? ऐका लोकसभेमधील खासदारांचा भडीमार. महाराष्ट्राचे मँचेस्टर भिवंडी. हल्ली कित्येकांना मर्दुमकी वाटते, पण खऱ्या अर्थाने अनेकांच्या आयुष्यात मामाची भूमिका निभावणारे, एका हाताने दिलेली मदत दुसऱ्या हाताला कळणार नाही इतक्या निरपेक्ष भावनेने माणुसकीचा मळा फुलविणारे बाळ्यामामा अर्थात खासदार सुरेश म्हात्रे यांना गेल्या काही दिवसांपासून खासदारकीचा सूर सापडल्याचं आशादायी चित्र दिसत आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असो की आरोग्याचा प्रश्न, तो सोडविण्यासाठी ते ज्या पद्धतीने प्रशासनाविरोधात ठोस आणि आक्रमक भूमिका घेत आहेत ते पाहता त्यांच्या समर्थकांना आता हायसं वाटत असेल. त्यांच्या कार्यकाळातील लोकसभेच्या दुसऱ्याच अधिवेशनामध्ये त्यांनी काल टोरंटो पॉवर विरोधात आक्रमक भूमिका घेऊन जंग अभी शुरू हुई है असा इशारा टोरंटोला देऊन भिवंडीकरांना सुखद दिलासा दिला आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी भिवंडीच्या मतदारांना टोरंटोचा टांगा पलटी करण्याचं अभिवाचन देणाऱ्या खासदार सुरेश म्हात्रेंनी आपली तलवार परतल्याचं चित्र अधिवेशनाच्या झिरो अवर्समधील प्रश्नोत्तराच्या तासात स्पष्ट झालं आहे. भिवंडी हे महाराष्ट्राचं मँचेस्टर आहे. तेथील हजारो कापड लूम्सने वस्त्रोद्योगाला चालना दिल्याने लाखोंना रोजगार मिळाला आहे. स्थानिकांना भाड्याच्या रूपाने, व्यापाऱ्यांना दैनिक विक्रीतून आणि महानगरपालिकेला भरगच्च करातून या कापड उद्योगाने हातभार लावला आहे. तोच कापड उद्योग टोरंटो पॉवरच्या अवाजवी वीज दराने आणि आडमुठ्या वसूल धोरणाने अडचणीत आला आहे. इतकेच नव्हे तर भिवंडी शहरातील आणि भिवंडी ग्रामीण भागातील हजारो घरगुती ग्राहक, व्यापारी, उद्योजक यांना देखील टोरंटोच्या मनमानी कारभाराचा आणि अवास्तव वीज दराचा जबरी फटका बसला आहे. यामुळे टोरंटो पॉवर विरोधात भिवंडीत प्रचंड असंतोष असून सर्वच राजकीय पक्षांनी, सामाजिक संघटनांनी अनेकदा जोरदार निदर्शनं केली आहेत. जनमताचा आणि जनहिताचा हाच धागा पकडून खासदार सुरेश म्हात्रे यांनी टोरंटो विरोधात रणशिंग फुंकले असून केंद्रीय ऊर्जा मंत्री मनोहरलाल खट्टर यांची प्रत्यक्ष भेट घेऊन टोरंटोच्या मनमानीला लगाम घालण्याची विनंती केली आहे.
टोरंटोची मक्तेदारी संपलीच पाहिजे, पण पर्याय म्हणून अन्य वीज उत्पादक कंपन्यांना भिवंडीची जबाबदारी देण्याचा सकारात्मक तोडगाही त्यांनी सुचवला आहे.
अध्यक्ष महोदया, दोन हजार सात सालापासून जेव्हा ही कंपनी भिवंडी शहर आणि ग्रामीण भागात आली तेव्हापासून तर आत्तापर्यंत अठरा वर्षात साधारणतः वीस ते पंचवीस मोर्चे या कंपनीच्या विरोधात हजारो लोकांचे मोर्चे हे निघालेले आहेत. खास करून भिवंडी कापड व्यवसायामध्ये या देशामध्ये एक नामांकन असं महत्त्व होतं, परंतु आज तो व्यवसाय देखील डब घायला आलेला आहे. हजारो लोकांचा रोजगार हा बुडालेला आहे. अध्यक्ष महोदय, ही वीज वितरण कंपनी मनमानीप्रमाणे लोकांच्या घरात घुसून जी फाईन करायची फाईन करतोय. दुसरी गोष्ट, कोणी ग्राहक तक्रारीला गेला की दोन हजाराचं बिल जर पंचवीस हजार आलेलं आहे तर त्याची तक्रार न घेता त्याला पहिल्यांदा बिल भरायला सांगतात आणि बिल भरल्यानंतर तुमची तक्रार बघू, आणि तसं जर केलं नाही तर पोलीस केस केली जातो, अटक केली जातो. आणि न्यायालयात देखील मॅडम, मी खूप जबाबदारीने बोलतो खासदार नेत्याने की न्यायालयात न्यायाधीश देखील पहिल्यांदा बिल भरायला सांगतात आणि नंतर त्याची चौकशी करू अशा प्रकारचा स्पष्ट आदेश देतात आणि जोपर्यंत बिल भरत नाही तोपर्यंत त्या व्यक्तीला जामीन होत नाही.
माननीय सदस्य श्री विनोद कुमार बिंद जी.
आणि अध्यक्ष महोदय, याविषयी मी खट्टर साहेबांकडे देखील तक्रार केलेली आहे, याची आपण चौकशी करावी अशी मी आपल्याला नम्र विनंती करतोय.
माननीय सदस्य श्री विनोद कुमार बिंद.
धन्यवाद.